मंडळी नमस्कार. श्रीरामपूरच्या राजकारणामध्ये आता चांगलीच रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आता आपण श्रीरामपूर मतदारसंघातील एक जो भाग आहे तो राहूरी फॅक्टरी परिसर, जो की डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना या नावाने देखील ओळखला जातो, या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि काही या ठिकाणी ज्येष्ठ काही नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत. जसं आपण पारावरच्या गप्पा म्हणतो त्या पद्धतीने या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण या श्रीरामपूरच्या राजकारणाबद्दल आजपर्यंत झालेल्या घडामोडी, ज्या काही मागच्या पंचवार्षिकमध्ये घडलेल्या आहेत, त्या घटनेबद्दल आपण त्यांना माहिती विचारणार आहोत. नमस्कार, कसं काय, बरे आहात का? हा, या ठिकाणी आहेत ते तुम्हाला सांगतील की या राजकीय घडामोडीबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
सध्या राजकीय गढूळ राजकारण सारं गढूळ तयार झालेले आहे सध्या. म्हणजे पूर्वी सारखं नाही राहिलेले सध्या. काय इकडून तिकडं, तिकडून इकडं झाले हे करते.
काय वाटतंय, या मागच्या 5 वर्षामध्ये आमदार लहू कानडे यांनी जे काही विकास कामं केली त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कामं केले बाबा. तसा आपला हा श्रीरामपूर राहुरी मतदारसंघ हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. पूर्वी कानडे होते, नंतर कांबळे होते, पण त्यांनी बाबा पक्षांनी उमेदवारी दिली, दोनदा आमदार झाली, हे एकदा झाली, नंतर मग दुसऱ्या व्यक्तीला दिली तर त्यांनी लगेच पक्ष सोडला. कामं वगैरे केले, हे केलं, पण शेवटी पक्ष महत्वाचा असतो ना. ते त्या लोकांनी त्या पद्धतीत चालायला पाहिजे, हे करायला पाहिजे, थोडं धरसोड करायला पाहिजे बुवा. नेहमीच आपलं बुवा वरच्या लेवलनी कसं असतं, पक्ष पाच लेवल त्यांना प्रत्येक लोक सांभाळावं लागते. एकतर आपला हा मतदारसंघ तसा राखीव आहे, तसा पूर्वीपासून आपला हा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्लाच आहे. पूर्वी गोविंदराव आदिक होते, गोविंदराव आदिकच्या नंतर आता रामराव आदिक होते, रामराव आदिकच्या नंतर मग कांबळे साहेब होते दोन टर्मला, एक टर्मला कानडे साहेब होते ना. आता काँग्रेसच्या पक्षाचे बुवा आता हेमंत ओगले हे आता सध्या आहेत. सध्या त्यांच्या पक्षाचे काय झाले, मताची हे झाले. महायुतीच्या सरकारने काय केलं, दोन्ही लोकांना त्यांनी हे उमेदवारी दिल्या, एकाला घड्याळ दिलं, एकाला धनुष्यबाण दिला. म्हणजे त्याच्यामध्ये साधारणतः बुवा हे आणि काही लोक अपक्ष आहेत, पण त्याच्यामध्ये काँग्रेसचं सीट निघू शकतो असा अंदाज आहे त्यांच्या मताची विभागणी झाल्यामुळे. आणि एज्युकेटेड उमेदवार आहे, स्वभाव बिभाव चांगला आहे. ठीक आहे.
या ठिकाणी अजूनही काही नागरिक उपस्थित आहेत, आपण त्यांना देखील प्रश्न विचारणार आहोत की श्रीरामपूर मतदारसंघामध्ये ज्या मागच्या पंचवार्षिकमध्ये जे काही विकास कामं झालेले आहेत तर त्या कामासंदर्भात तुम्ही समाधानी आहात का?
हॅलो, आम्ही श्याम खडके, राहुरी फॅक्टरी.
एवढे हे एवढा राहकाळ चालू आहे इथं. आम्ही एकदम टेलला असल्यामुळे इथं एकही आमदार 5-5 वर्षे फिरकलेला नाही, इथून होऊन गेलेली. आणि काय विकास कामबद्दल बोलायचं बुवा? आमचं काय आता या कॉलनीची जरा इथं लाईट नसती, कधी पाणी नसतं, काय तेवढं पुरते येतात मताचा जोगवा मागायला. आणि आता या पंचवार्षिकला एकही उमेदवार आलेला नाही. सारे जिकडे तिकडे असे कार्यकर्ते छोटे मोठे फिरतात पॉम्पलेट वाटत. अशी या मतदारसंघाची आमच्या श्रीरामपूरच्या टेल लोकांची अशी दुर्दशा आहे बुवा. याच्यावर कितपत लक्ष तुम्ही देणार आहे तुम्ही सांगा आम्हाला, मग आम्ही बोलतो तुमच्याशी.
या ठिकाणी थोडीशी नाराजी देखील काही नागरिकांकडून ऐकावयास मिळत आहे. या ठिकाणी एक बाबा आहेत, त्यांना देखील आपण प्रश्न विचारूयात की आपल्याला काय वाटते, ही जी आता उद्याची जी निवडणूक आहे, 20 तारखेला जे मतदान प्रक्रिया राबवली जाणार आहे, याबद्दल आपल्याला काय वाटते?
मतदान नाही आमचे, आम्ही उस्मानाबाद.
हे बाहेरील मतदारसंघाचे आहेत, या ठिकाणी आहेत.